तर तुम्ही लक्षात घ्यायचं आहे, जेव्हा रेटिक्युलममध्ये तुम्हाला मेटल दाखवेल तुम्ही फास्ट निर्णय घ्यायचा आहे, सर्जरी करा किंवा तुम्हाला काय आयुर्वेदिक उपचार करायचे असतील ते करा. आता आयुर्वेदिक उपचार हा एक दुसरा मुद्दा आहे. मी तरी सायंटिफिकली दृष्ट्या बोलणारा माणूस आहे. सर्जरी इथून केली जाते, इथून रुमेनमधून हात घालून चुंबक टाकून रेटिक्युलममधून फॉरेन बॉडी काढली जाते. हे एक सायंटिफिकली दृष्ट्या सर्जरी केली जाते. तर घाबरण्यासारखं काही नाही आहे. शंभरापैकी पाच टक्के केसेस आहे ना फ्लॉप जातात. कारण त्याचंही कारण सांगतो तुम्हाला. काय होतं, रेटिक्युलममध्ये एखादी वस्तू गेली, टोकदार वस्तू, ती काय होते हृदयाच्या साईडला, म्हणजे गाईच्या डाव्या बाजूला, इकडे हृदयाची साईड असते, ती जेव्हा इंजेक्ट होते तेव्हा ते पोटातलं रेटिक्युलममधलं जे काय पाणी असेल, खराब पाणी, तर ते जे आहे ते हे इथे जे रेटिक्युलम आहे याच्या इथून जे पेरिटोनायटिस आहे त्यामध्ये पाणी साठलं जातं. त्या दोन पडद्यांच्या मध्ये जेव्हा पाणी साठतं तेव्हा तिथे फू तयार होतो, पस तयार होतो आणि त्यामुळे गाई ही शंभर टक्के दगावली जाते. कारण तिचं पूर्ण पाणी हे इथं दोन ज्या लेअर असतात त्यांच्यामध्ये साठलं जातं, पस तयार होतो तिथं.